आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
जागतिक योग दिन, वटपौर्णिमा आणि नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या प्रमुख प्रसिद्ध अँकर अनिता आवटी आणि डॉ.मयुरी उरले यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण आणि शिवचरित्रावर आधारित पुस्तकांचे वाटप करण्यात आलं. विधवा महिलांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. वटपौर्णिमा हा आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक सण आहे. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या पतीसाठी महिला हा सण साजरा करतात. पण विधवा महिलांना हा सण वेगळ्या पद्धतीने साजरा करता यावा यासाठी नवऱ्याच्या आठवणीत स्वतः हस्ते वृक्षारोपण करावे अशी नवी संकल्पना मांडण्यात आली. सांगली कोल्हापूर रोड येथील पैलवान ज्योतिराम दादा आखाडा येथे विधवा महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आणि शिवचरित्रावर आधारित पुस्तके देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. उत्कर्ष हॉटेलचे सर्वेसर्वा विजय खेत्रे, गणेश गौरी मंडळाचे अध्यक्ष सुचित्रा मॅडम, प्रसिद्ध अँकर अनिता आवटी, डॉ.मयुरी उरले, सचिन ठाणेकर यांच्यासहित अनेक मान्यवर व महिला उपस्थित होत्या. मिरजेतील अनाथ बाल वसतिगृहातील मुलांना वही आणि फळांचे वाटप करून तेथील मुलीसोबत प्रसिद्ध अँकर अनिता आवटी यांनी आपला वाढदिवस साजरा केला.
असलेला एक ज्योतिराम आखाडा या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहोत, कारण आज जागतिक योग दिवस आहे आणि त्याचबरोबर वटपौर्णिमासुद्धा आणि त्याचबरोबर मी सेलिब्रिटी अँकर अनिता, माझा वाढदिवस, त्याचबरोबर मयुरी उरले मॅडम यांचासुद्धा वाढदिवस. या सर्वाचं औचित्य साधून श्री गणेश गौरी महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सुचित्रा मॅम, त्याचबरोबर विजय खेत्रे सर, उत्कर्ष हॉटेलचे ओनर आणि त्याचबरोबर ठाणेकर सर या सर्वांच्या संयुक्त माध्यमातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि आमच्या हस्ते त्यांनी आज इथे वृक्षाचं रोपण केलं. या सर्वांचे विचार इतके छान आहेत की आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने फक्त झाडाचं पूजन न करता एखादं झाड एखाद्या स्त्रीच्या हस्ते जर रोपण केलं तर ते झाड छान बहरून येईल आणि आपल्या या निसर्गावरती एक काहीतरी आपण दालन केलं याचं एक ते उदाहरण इथं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि आपल्या या <clears throat> निसर्गाचं जे ते आपल्याला दिसून येते की आजकालची झाडाची खूप मोठ्या प्रमाणात तोड केले जात आहे. सो ते थांबवलं पाहिजे आणि प्रत्येकीने आपल्या वाढदिवसानिमित्त असेल किंवा वटपौर्णिमेच्या निमित्त असेल, प्रत्येकाने एक तरी झाड नक्की लावलं पाहिजे. या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा शिकायला मिळालं आणि त्यांनी एक सरप्राईज प्लॅन करून आमच्या हस्ते वृक्षारोपण केलं. सो सर्वांना या टीमला मी thank you बोलते आणि असे विचार सगळ्यांनी केले पाहिजेत. हा मेसेज मी सगळ्यांना देते. Thank you.